तर याच मुद्द्यावरून खासदार संजय राऊत यांनी सुद्धा फडणवीसांना फटकारलेला आहे. देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री म्हणून मराठी भाषेसाठी एकतरी बैठक घेतली का, असा सवाल संजय राऊत यांनी विचारलाय. महाराष्ट्राच्या शत्रूंसारखं वागू नका असं सुद्धा राऊत म्हणाले.
बैठका घेतात. ही आज एक बैठक, मग ह्या नेत्याला भेटणार त्याच्याबरोबर बैठक हिंदीवर, मग त्या चार नेत्यांना बोलणार त्याच्याबरोबर बैठक. तुम्हाला काय दाखवायचं आहे? महाराष्ट्रात मराठी भाषेची तुम्ही जास्त अवहेलना करताय अशा बैठका घेऊन. आतापर्यंत मराठी भाषेसाठी, मराठी माणसासाठी एकतरी बैठक तुम्ही घेतलीत का देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे? महाराष्ट्राच्या शत्रूसारखं वागू नका देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, तुम्ही शत्रूच आहात महाराष्ट्राचे. साहित्यिकांशी चर्चा करण्याचं कारण काय आहे हिंदी भाषेसंदर्भात? कोण साहित्यिक, मला दहा नावं सांगा. देवेंद्र फडणवीस यांना दहा साहित्यिकांची नावं माहिती आहेत का? कोण साहित्यिक? एकनाथ शिंदेना पाच साहित्यिक माहिती आहेत का? साहित्यिकांना जर मराठी भाषेसंदर्भात एवढी चिंता असती तर जो दबाव चाललाय हिंदी भाषेचा, जो दबाव चाललाय हिंदी भाषेचा, जी लादली जाते आहे त्याच्यावरती साहित्यिक इतक्याला उठले असते.